मित्र हो नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष मळवीकर आजच्या फेसबुक लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. आजचं लाईव्ह खास मगापासून बऱ्याच लोकांचे फोन येत आहेत, करावे की न करावं हा प्रश्न होता. मात्र अनेक मित्रांनी एक आपली इच्छा व्यक्त केली की बाबा तुम्ही आज लाईव्ह येणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं होतं की लाईव्ह आजचा जर विषय जर बघितला तर खूप गरजेचा होता, स्वतःहून येणं गरजेचं होतं. मात्र दिवसभरच्या घडामोडी आणि इतर जर सगळा विषय बघितला तर असं वाटत होतं की आपण नेमकं काय सांगावं. पहिल्यांदा मी माझे सगळे जे मराठी बांधव जे आहेत त्यांना म्हणजे एकीकडे मला समजत नाही की त्यांना शुभेच्छा द्यावेत. आपण सगळं जे आज दिवसभर स्टेटस सगळे मोबाईल आज बघितलं तर खूप आनंदाचा दिवस आहे आणि ह्या आनंदाच्या दिवशी मला तुमच्याशी चर्चा करत असताना असं वाटतंय की नेमकं आम्ही आनंदात आहोत की काय, कारण एकीकडं माझा संपूर्ण मराठा बांधव दिवसभरातले जर त्यांचे मोबाईल बघितला, एकीकडे आनंदाचा क्षण आहे, हा दिवस खूप मराठ्यांसाठी खूप चांगला आहे, एकीकडे स्टेटस आहेत, व्हॉट्सअप फेसबुकवरती सगळे ह्या चर्चा आहेत. मात्र ह्याच वेळेला आज सकाळी मी जेव्हा उठलो त्यावेळेला मी निखिल वागळेंचं पहिल्यांदा आज सकाळी एक व्हिडिओ बघितला आणि निखिल वागळेंनी त्यावेळेला जरांगे पाटील साहेबांचं खूप एक मनपूर्वक स्वागत केलं, त्यांना म्हणजे शुभेच्छा दिल्या, त्यांचं कौतुक केलं. आणि त्यावेळेला मला मोठा प्रश्न पडला की निखिल वागळेसारखी एवढी मोठी महान व्यक्ती किंवा एवढे मोठे पत्रकार ह्या आंदोलनाला एवढे शुभेच्छा कसे काय देऊ शकतात, हा सकाळ सकाळी पडलेला प्रश्न होता. कारण त्यांचं जे प्रत्येक बातमीचं जे स्वरूप जे आहे किंवा त्यांचं जे सगळा जो कटाक्ष जो बातमीवरती टाकण्याचा जो आहे तो मला सकाळ सकाळी प्रश्न पडला की कुठेतरी निखिल वागळे साहेब चुकले काय कसं काय. आणि निखिल वागळेसारखी व्यक्ती जेव्हा ह्या आमच्या मराठा आरक्षणाला एवढ्या मोठ्या प्रमाणात पाठिंबा देतात म्हणजे काहीतरी प्रश्न आहे. कारण मला तर एकीकडे वाटत होतं की हे सगळं चुकीचं चाललंय, तरी सुद्धा म्हटलं की चला आपण एक मेसेज टाकूया. सकाळ टाकला आम्ही मेसेज पहिला की बाबा आपली कुठेतरी फसवणूक झाली. म्हणजे बऱ्याच मित्रांचे फोन आले की मळवीकर साहेब तुम्ही असं कसं काय म्हणताय की फसवणूक झाले. परत दुसरा एक मेसेज टाकला की हे पुढचं फक्त लोकसभेची जी निवडणूक आहे, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पुन्हा एकदा दोन आंदोलनं जरांगे पाटलांची झाली होती, जशी फसवणूक झाली तशी परत एकदा फसवणूक झाली. त्यावेळेला पण काही जणांचे मेसेज आले. आणि तिसरा प्रश्न माझ्यासाठी पडला होता की EWS जे होतं म्हणजे इकॉनॉमी विकर सेक्शन, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जो मराठा समाज पुढे जात होता त्या समाजाचं जे मराठा समाज पुढे जात होता त्याच्या 10% जे आरक्षण मिळतं त्याचं काय होणार, असे बरेचसे प्रश्न होते. 2-3 मेसेज टाकले. परत अक्षरशः मी तुम्हाला सांगतो मित्र हो, सकाळी 10:30 नंतर मोबाईल बंद करून ठेवला. एक 2-3 मेसेज टाकले मनाच्या समाधानासाठी, कारण आपल्या देशामध्ये एक पद्धत आहे, जेव्हा मेजॉरिटी बहुसंख्य लोक समोर बघितले जातात तेव्हा आम्ही सत्य स्वीकारत नाही. आणि त्यानंतर मला वाटतं मी आता 5-6 वाजता एक शेवटचा मेसेज टाकलाय की ह्या समाजामध्ये जर फसवायचं असेल ना तर फक्त मराठा समाजाला फसवलं जातंय, हा एक मेसेज टाकला होता. वाईट वाटतंय मित्र आणि माझ्या मराठा समाजाला आता जर कोण म्हणजे जेवढे माझे मित्र आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या देशामधलं दुर्दैव बघा की जे काही सध्या चाललंय ह्याच्यावरती एखादं कुठलीही व्यक्ती अभ्यासपूर्ण आहे मात्र ते मत मांडू शकत नाही. म्हणजे मला सुद्धा माझे बरेचसे वकील मित्र आहेत ते म्हणतात की आंदोलन चुकीचं चाललंय, मग मी त्यांना म्हणतोय की तुम्ही बोला, तर ते म्हणतात नाही बोलता येत, कारण आम्ही बोललो तर लोक खुळ्यात करतील. काल आमचा जेव्हा 26 जानेवारी झाला त्यावेळेस मी आमच्या बारमध्ये आमच्या वकिलांच्या मध्ये एक विषय काढला, त्यावेळेस आमचे जजेस समोर होते आणि त्यावेळेस आम्ही सहज जजेसना प्रश्न केला मी मुद्दाम, साहेब या आरक्षणचं काय होईल, तर तेव्हा त्यांनी सुद्धा बिचाऱ्यांनी काही शब्द सांगितले की हे आरक्षण कसं देता येईल. म्हणजे एकीकडं वकील लोकांना समजते की हे चुकीचं चाललंय, जे मराठा आरक्षणमध्ये गेली कित्येक वर्ष काम करतायत त्यांना वाटतंय, म्हणजे विनोद पाटलासारखी बरीचशी माणसं सगळी जी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत चुकीचं वाटतंय, मात्र बोलायला कोण तयार नाही. का बोलायला तयार नाही? कारण मी बघितलं आज सकाळी 2 मेसेज टाकल्यानंतर माझ्यावरती बऱ्याचशा निगेटिव्ह प्रतिक्रिया यायला लागल्या. काय प्रतिक्रिया लागल्या की तुम्ही विरोधात आहे काय कसं काय? अरे मग कोण विरोधात राहील? जर जरांगे पाटलांसारखी व्यक्ती जर एवढं मोठं आंदोलन करत असेल, करोडो लोक जर समोर पुढे घेऊन जात असतील, आम्हाला अभिमान आहे ना, कोण विरोधात जाऊ शकत नाही हो. उलट त्या आंदोलनाचं आम्ही सॅल्यूट करतोय, समाधान व्यक्त करतोय, मात्र जी सत्य परिस्थिती आहे ती नाकारता येत नाही मित्र हो. आणि ती नाकारता येत नाही याचं कारण एवढ्या गोष्टीचं की ज्या काही गोष्टी चालल्यात, उदाहरणार्थ पहिल्यांदा जेव्हा आंदोलन चालू झालं ऑक्टोबरमध्ये त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की मराठा आरक्षणसाठी, मराठा आरक्षण म्हणून जर तुम्हाला स्पेशल जर हे हवं असेल तर ते आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कुठल्याही आमदाराच्या, खासदाराच्या, मुख्यमंत्र्यांच्या हातात नाही आहे, ते फक्त आणि फक्त केंद्र शासनाच्या हातात आहे. त्याच्यामुळे मी एक मागे मेसेज टाकला होता की तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर खासदारांच्या घरासमोर करा, मराठा आरक्षण पाहिजे तर. आणि सरसकट कुणबी दाखले ही गोष्ट म्हणतोय तेवढी सोपी नाही, ती मिळूच शकत नाही. हे आमचं 3 महिन्यापूर्वीचं स्टेटमेंट होतं. मात्र दुर्दैव आहे काय होतंय, माझे आता काही मित्र ऐकत असतील तर त्यांना मी सांगू इच्छितो की कोण बोलतंय याच्यावरती डिपेंड आहे. काही लोक मुंबईमध्ये बोलून बोलतात, बसून तिथं बोलतात, त्यांचं मत लवकर पुढे येतंय. त्यानंतर कोल्हापुरातल्या लोकांचं परत 2 नंबरला येतंय.
मात्र वाईट एका गोष्टीचं वाटतं की आज सकाळी निखिल वागळेंचा मी सकाळचा व्हिडिओ बघितला आणि आज संध्याकाळचा व्हिडिओ बघितला निखिल वागळेंचा. त्यावेळेस निखिल वागळेंनी मात्र जे आज सकाळी आम्ही प्रश्न विचारले होते ते सगळे प्रश्न मांडल्यानंतर मला एवढ्या गोष्टीत समाधान वाटलं की आमच्याजवळ एक अशी ताकद आहे, जे सत्य आहे ते बोलायचे आहे. आणि आज मी परत एकदा मित्र तुम्हाला एवढंच सांगतोय, जे सत्य आहे तेच फक्त अगदी 5-6 मिनिटांमध्ये बोलणार, कारण आज बोलण्यासारखं काही नाहीये. का बोलण्यासारखं नाहीये? कारण कितीही सत्य परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केला तरी आपण मराठी समाज वाहत चाललोय, वाहत चाललोय. मी मागे पण सांगितलं होतं, ह्या सदावर्ते जे वकील जे आहेत त्यांना आम्ही कमी समजण्याची गरज नाही आहे. ते जेव्हा बोलतात ना, तेव्हा बोलताना त्यांचं एका एका जे वाक्य असते ते वाक्याकडे थोडंसं लक्ष आम्ही ठेवणं गरजेचं आहे. जसं त्यांनी सांगितले, आजचं वाक्य सांगितले बघा, सोमवारी तुम्हाला समजेल. समजेल म्हणजे कोण आहे सदावर्ते? आपल्याला काय वाटतंय सदावर्ते एवढं बोलतोय, म्हणजे ताकदीनं बोलतात ते की मी सोमवार दाखवेन. ते कोण म्हणजे याचा अर्थ मला सांगायचा हाच आहे की सदावर्तेजवळ जी ताकद आहे ती भारतीय राज्य घटनेची ताकद आहे, कायद्याची ताकद आहे. त्या कायद्याच्या जीवावरती, राज्य घटनेच्या जीवावरती तो बिनधास्तपणे मराठी समाजाला टार्गेट करतोय. मराठी समाजाला सांगू इच्छितोय म्हणजे की बाबा मी करू शकतोय आणि त्यात काही चुकीचं नाही आहे. आज आमचे मुख्यमंत्र्यांनी जे सकाळी हे करत असताना मला एका गोष्टीचं वाईट वाटलं की मराठा समाजाचा जर खरा दुश्मन कोण असेल ना मराठा समाजाचा, तर तो फक्त आणि फक्त हा मराठी सगळे जे आमदार आहेत, मराठी जे खासदार आहेत ना आणि मराठी मंत्री आहेत ना, हेच सगळे आपल्या सगळ्यांचे विरोधक आहेत. एक लक्षात घ्या मित्र, आपण सुरुवातीला आपण काही गोष्टींना चर्चा करत असताना जरांगे पाटलांनी पहिला जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा घेतला होता की सरसकट कुणबी दाखले मी महाराष्ट्राला मिळवून देणार. मित्र, आम्ही त्यावेळेस पण सांगितलं आणि आज पण सांगतोय, सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाहीत. मराठा आरक्षण आपल्याला मिळू शकत नाही, कारण मराठा आरक्षण म्हणून जर आपल्याला पाहिजे असेल तर ते राज्यातल्या कुठल्याही मंत्र्याच्या आमदाराच्या हातात नाही आहे, ते फक्त आणि फक्त केंद्राच्या हातात आहे. आणि राष्ट्रपती, केंद्र हे सगळ्यांनी मिळून घेतला तो निर्णय. त्याच्यामुळे ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये 52% आरक्षण आहे. 52%च्या पुढे तुम्हाला जाता येत नाही. जर जायचं असेल तर त्याच्यासाठी केंद्र आणि राष्ट्रपती आहे. हे मागे पण आम्ही एक व्हिडिओ केला होता, त्यावेळेस पण सांगितला होता. मात्र दुर्दैवी वाटतंय की मराठा आरक्षणासाठी ही जी गोष्ट आहे ही आपल्या हातात कुणाच्याही नाही आहे. राहिला दुसरा प्रश्न, सरसकट कुणबी दाखले घेऊन दाखवणारच. वाईट वाटतंय, जरांगे पाटलांचा हेतू खूप चांगला आहे, खूप चांगल्या पद्धतीने त्याने आंदोलन केलं. मात्र आम्ही त्यावेळेस पण सांगितलं होतं, सरसकट कुणबी दाखले ऑलरेडी बघा, कुणबी ओबीसी मध्ये जात असताना ओबीसी समाज बघा, आणि त्याच वेळेला पूर्ण महाराष्ट्रातला जर कुणबी समाज जर म्हणजे आपला हे कुणबी म्हणून जर ते जात असेल तर फक्त एक विचार करण्याची गोष्ट आहे की हे ओबीसी मध्ये सगळा संपूर्ण महाराष्ट्रातला सरसकट कुणबी मराठा समाज जाऊ शकतोय काय? ह्याचं उत्तर एकच आहे, जाऊ शकत नाही. जाऊ शकत नाही हे सगळ्या वकील लोकांना माहिती आहे, सगळ्या विद्वानांना माहिती आहे, जे काही सुशिक्षित लोक आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे. मात्र बोलायचं धाडस कोण करत नाही.
आज आंदोलनामध्ये सकाळी 3:30 वाजता जी घटना घडल्या, मला खरंच एक पहिला प्रश्न पडला की अजूनपर्यंत बघा, जरांगे पाटलांनी प्रत्येक निर्णय हा समोर घेतला, मात्र हा आयुष्यातला पहिला एकमेव असा निर्णय घेतला जो बंद खोलीमध्ये घेतला आणि बंद खोलीमध्ये घेतल्यानंतर त्यांनी जाहीर केलं की बाबा आम्हाला सगळे सोयऱ्यांसकट आम्हाला सगळ्यांना कुणबी दाखले मिळाले पाहिजेत. मला मित्र 2-3 गोष्टींचा प्रश्न पडला. सगळे सोयरे, आता तुम्हीच बघा की पूर्वी सुद्धा तुमचे वडील, तुमचे काका, तुमचे चुलत भाऊ हे जर सगळे जर यांचे जर सर्टिफिकेट जर असतील तर तुम्हाला कुणबी दाखला मिळू शकतोय. पूर्वी त्याला ब्लड रिलेशन म्हणत होते आणि आज नवीन पद्धत आली सगळे सोयरे. मला सांगा आजच्या ह्याच्यामध्ये असं काय वेगळं जाणवलं? फक्त सगळे सोयरे शब्द टाकल्यामुळे असा कुठला मोठा बदल झाला? मला खरंच समजलं नाही की आजचं जर हे आंदोलनामधली ही जर प्रमुख मागणी जर तुम्ही बघितला सगळे सोयऱ्यांची, तर खूप वाईट वाटते मित्र की असं काय बदल झाला त्याच्यामध्ये. कारण सगळे सोयरे जर बघितला पूर्वीपासून तो दाखला चालत आलेले आहेत. बरं, दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची काय की जे पूर्वी कुणबींची जी संख्या होती तीच जवळजवळ पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली, कारण इतर जे सगळे घटक घेतला तर ते जवळ 30 ते 35 40 लाख होते आणि आज त्यांनी 57 लाख सांगतायत. म्हणजेच शिंदे अहवालामध्ये पूर्वीपासूनच्या सगळ्या गोष्टी मोजण्यात आल्या आणि तुम्ही डिक्लेअर करताय की आम्ही 57 लाख शोधले. अरे 57 लाख कुठं शोधले तुम्ही? 54 लाख कुठे शोधले? म्हणजे पूर्वीचेच लोक सगळे मोजायचे आणि आकडा डिक्लेअर करायचा, हे कितपत योग्य आहे? सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्ही त्यावेळेस पण सांगितलं होतं की जरांगे पाटलांनी एक मागणी हे सरकारसमोर ठेवली होती, गुन्हे माघार झाले पाहिजेत. साहेब, आम्ही ईव्हीएस सारखं आंदोलन केलं, माझ्यावरती सुद्धा 167 फौजदारी गुन्हे दाखल आहेत ह्या वकिलावरती. नाही गुन्हे माघार घेता येत. तुमच्यावरती काही जे ठराविक टप्प्यापर्यंत असतात तेवढेच गुन्हे माघार घेता येतात. तुम्ही 307 सारखे, 306 सारखे किंवा इतर जे गुन्हे आहेत तोडफोडीचे 5 लाखापेक्षा वरच्या ह्याचे, हे गुन्हे माघार घेता येत नाहीयेत. महाराष्ट्र राज्यातल्या कुठल्याही शिंदे सरकारनं, शिंदे आपले जे मुख्यमंत्री त्यांनी सांगावं की आम्ही जरांगे पाटलांचे उद्या गुन्हे माघार घेतो, हे कायद्यात बसत नाहीये. मात्र ह्याचा अर्थ असा आम्ही म्हणत नाहीये की हे वाईट एका गोष्टीचं वाटतंय, जे नाही ते समोर मांडायचं आणि परत मग तुम्ही काय मिळवला? एकीकडे गुन्हे माघार होऊ शकत नाहीत, सरसकट जे कुणबी दाखले मिळू शकत नाहीत, मराठा आरक्षणाचा मुद्दा केंद्र शासनाच्या ताब्यात आहे. मग आम्ही नेमकं काय करायलोय, कुठलं म्हणजे काय मिळवालोय आंदोलनामध्ये? सगळ्यात जर खंत वाटेल, मी सकाळी दुपारी जो मेसेज टाकला होता EWS चा, इकॉनॉमी विकर सेक्शन जो हा जो आर्थिक दुर्बल घटक जो होता त्याच्यामध्ये 10% जे आरक्षण होतं त्या 10% आरक्षणमध्ये तुम्ही बॅकवर्ड क्लास जे आहेत BC OBC हे कुठलाही SC ST कुणीही भाग घेऊ शकत नाही. त्याच्यामध्ये फक्त ओपन जे लोक आहेत तेवढेच भाग घेऊ शकत होते आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी मराठा समाजाला हातभार लागत होता.
वाईट एका गोष्टीचं वाटतंय की त्याच्यामध्ये सुद्धा ज्या वेळेला समजा आपण गृहीत धरले की आपण ओबीसी मध्ये गेलो, एक विचार करा की 10% आरक्षण तिकडे आहे, म्हणजे आपण तिथं ऑटोमॅटिक बाजूला फेकलो गेलो. कारण ओबीसी मध्ये जाणाऱ्या माणसाला, ओबीसी मध्ये जाणाऱ्या यांना समाजाला त्याच्यामध्ये EWS मध्ये भाग घेता येत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखले मिळू शकत नाही, तुम्हाला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट होता येत नाही. नेमकं चाललंय काय? म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी जे सांगितले किंवा जे मगाशी सदावर्तेने सांगितले ही गोष्ट खरी आहे मित्र हो. वाईट एका गोष्टीचं वाटतं की आम्ही कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. एकीकडे आज बघा देवेंद्र फडणवीस साहेब नागपूरवरनं बोलतात, समजून घ्या मित्र हो, नागपूरवरनं ते बोलतात, नाही आले समोर, ते नाही आले. शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून उद्याचा चला लोकसभा निवडणूक लागलेली आहे, ह्या निवडणूक सभेमध्ये जे काय आता सगळं चाललेलं आहे ते फक्त एक थोडं समजून घ्या मित्र हो. वाईट एका गोष्टीचं वाटतं की आज दिवसभर सुद्धा आम्ही ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असताना एकीकडे वाईट वाटतं की आपला मराठा समाज कुठेतरी वाहत चाललाय. सुरुवातीला पण आम्ही बोललो होतो की हे आम्ही वाहनं जे आहे ना बरोबर, म्हणजे काही गोष्टीत ना जरांगे पाटलांचा उद्देश मी एवढेच एक गोष्ट सांगू इच्छितो की खूप चांगल्या पद्धतीनं आंदोलन होतं. हे आंदोलन मुंबईमध्ये जाणं गरजेचं होतं, आझाद मैदान आज जाणं गरजेचं होतं. का ह्यांनी हे जे आंदोलन होतं ते का थांबवलं? जे सांगत होते की वाशीच्या नाक्यावरती किंवा मुंबईमध्ये आम्ही यायला देणार नाही, हे आंदोलन बाहेरच्या बाहेर जाणं म्हणजे समज सगळ्या मराठीवासियांचा अपमान आहे. हे आंदोलन पुढे जाणं गरजेचं असताना देखील हे सगळं जे बाहेरच्या बाहेर पाठवलं, सगळ्यात बघा तुम्ही आज हे आंदोलन फक्त महाराष्ट्र राज्यामधलं नव्हतं मित्र हो. हे आंदोलन जे होतं ते आज विचार करा की महाराष्ट्र राज्यामध्ये नाही, देशामध्ये ते जगामध्ये मला वाटतं हे एक नंबरचं आंदोलन होतं. करोडो लोक सोबत होते. ह्या आंदोलनामध्ये निश्चितपणे देशाचे जे पंतप्रधान जे आहेत, जे देशातले सगळे मंत्रिमंडळ आहेत, ह्यांना विचार करावा लागला असता जर आम्ही आंदोलन पुढेपर्यंत घेऊन गेलो असतो. हे आंदोलन मध्येच थांबवणं म्हणजे हा मूर्खपणा झाला, खूप चुकीच्या पद्धतीने आपण गेलेलो आहोत. मला कमाल वाटते त्या रत्नागिरी सिंधुदुर्ग कोकणी लोकांचं. कोकणी लोक हुशार असतात हे मला खरोखर पटलं, कारण मी त्यांचे दिवसभर कमेंट बघतोय. खरोखर मित्र हो, हे कोकणी लोकांची बुद्धिमत्ता आहे ना ती थोडीशी वेगळ्या पद्धतीत चालते. त्यांनी सुरुवातीपासून हे सांगतायत की हे चुकीचं चाललंय, आपण असं केलं पाहिजे. जरांगे पाटील साहेब आयुष्यात जर इथून पुढे म्हणजे सुरुवातीपासून सांगत आहे, याचा अर्थ बऱ्यापैकी लोक सगळे याच्यावरती बोलतील, मात्र मी आपल्याला सांगू इच्छितो, आयुष्यात जर एखादं आंदोलन जर यशस्वी व्हायचं असेल किंवा काही जर गोष्टींचा सल्ला घ्यायचा असेल तर कोकणी माणसांचा घ्यायचा, कोकणी माणसांचा मी नेहमी बोलेन. आज सुद्धा एका ग्रुपवरती मी चर्चा बघत होतो, काय मिळवलं सांगा? गुन्हे माघार झालेले नाही आहेत, सरसकट कुणबी दाखले मिळालेले नाही आहेत, मराठा आरक्षण तुमच्या ताब्यात नाहीये, सगळे सोयरे बोलताय, सगळे सोयरेचा अर्थ जो आहे तो पूर्वी पण चालत आलाय, आज पण तो चालत आलाय. बरं, आजची नोटीस आहे, ह्याच्यावरती म्हणणं मागवणार, म्हणणं मागवल्यानंतर हाच आमचे जे सदावर्ते आहेत ते कोर्टामध्ये जाणार, त्यांना कोण अडवतंय? काय त्यांची चुकी आहे मला जरा सांगा.
काय चुकी आहे त्या सदावर्तेंची? कारण त्यांना भारतीय राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, त्यांना कायद्याने दिलेला अधिकार आहे. आपण त्यांना नाव ठेवण्यापेक्षा आज त्यांनी एक वाक्य सांगितले, अरे मराठा समाजा वाचाल तर वाचाल, वाचा, अभ्यास करा म्हणून सांगितले. काय चुकीचं सांगा ते ऐकताना एवढं वाईट वाटतंय ना. आम्ही काय करायला हो? एखाद्या घटनेचे लगेच स्टेटस ठेवायचे, लगेच मोबाईलवर दाखवायचे, सगळं नाचायचं. आज खूप वाईट वाटलं मित्र, माझे बंधू जेव्हा, कारण मी मराठा म्हणून असताना मला वाईट एका गोष्टीचं वाटतंय की आम्ही सगळं जे काय करतोय ना, खूप खूप वाईट वाटतंय मित्र. आणि कोण बोलत नाही हो. चुकीचं का बोलत नाही? कारण धाडस होत नाही. हजारो लोक समोर आहेत, कसं बोलणार? जरांगे पाटलाच्या समोर लाखो लोक आहेत, करोडो लोक आहेत, कसं बोलणार? वकील लोक तोंडात शब्द काढत नाहीत, कारण त्यांना वाटतं की आम्ही बोललो की आज समाज मला नाव ठेवणार. जसं मी आज सकाळी निखिल वागळेंचं वाक्य ऐकल्यानंतर मला धाडस होत नव्हतं, मी कसं बोलू, मात्र मी टाकले मेसेज. का टाकले? तर मला माझे जे काही मोजके मित्र आहेत समोर जे ऐकत आहेत त्यांच्यावरती माझा विश्वास आहे. जगासाठी करूया नको, मात्र आपल्या काही लोकांसाठी हे करणं गरजेचं असते, त्याच्यामुळे आम्ही बोलतोय. मात्र हे बोलताना वाईट एका गोष्टीचं वाटतंय की सत्य आम्ही मराठी समाजानं प्लीज स्वीकारणं गरजेचं आहे मित्र. मराठा समाज वाहत चाललाय, वाहत चाललाय, चुकीच्या पद्धतीनं चाललाय. आपण हे वाहत जाणं चुकीचं आहे. थोडंसं समजून घ्या, कायदा समजून घ्या. 52%च्या वरती आरक्षण गेल्यानंतर आज जी हरियाणाची जी परिस्थिती जी झालेली आहे, इतर ठिकाणची जी परिस्थिती झाली आहे, एवन ज्या देशाचे जे पंतप्रधान जे नरेंद्र मोदी साहेब आहेत त्यांच्या ज्या गुजरातमध्ये पटेलांची जी अवस्था झालेली आहे ती समजून घ्या. आणि ही समजून घेत असताना आम्ही वाहत जाण्यापेक्षा थोडंसं जे कोर्ट जे आहे काही गोष्टींचा विचार आम्ही करणं गरजेचं आहे. आज मी आपल्याला सांगू इच्छितो की आजचा जो आज काही सर्टिफिकेट जे दिले जरांगे पाटलांचा, फक्त आणि फक्त उद्याच्या लोकसभा निवडणुका व्यवस्थित पार पाडण्यासाठी दिले. झालं ना? आता इथून पुढे 2 महिने, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं मागवणार, त्याच्यानंतर तो निर्णय होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागणार, येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये त्याची आचारसंहिता जाहीर होणार, तोपर्यंत लोकसभा निवडणुका लागल्या, विषय सगळा संपणार आहे. आणि त्याच्यानंतर जे उद्या शासन तिथं येईल आणि येणार, कुठलं येणार ते सगळ्यांना माहिती आहे, ते आल्यानंतरच्या पुढचे निर्णय ठरणार आहेत. तोपर्यंत बळीचा बकरा, तोपर्यंत ह्या मराठी माणसाला सगळ्यांना उल्लू बनवण्याचं काम आजच्या ह्या तुमच्या या निकालानं केलंय. उल्लू बनवण्याचं काम केलं हो. मराठी समाज प्लीज समजून घ्या, खूप वाईट वाटतंय. आज माझे बंधू जेव्हा नाचायले, जेव्हा स्टेटसवर सगळं करत असताना आम्ही प्लीज थोडंसं डोकीनं जाणं गरजेचं आहे. फक्त आणि फक्त उद्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी घेतलेला हा निर्णय होता आणि हा निर्णय जो आहे तो आम्हाला खूप मारक ठरला. कारण काय केला हो, सगळे सैरे म्हणजे हे जे अर्थ जोडला, कोण बोलत नाही मित्रो. फक्त मी मात्र माझं मन कधी हलकं करतोय बघा, मला काही फरक पडत नाही, कारण आम्हाला कुठलं काय करायचं आहे. कारण वाईट एका गोष्टीचं वाटतंय, मराठी माणूस जेव्हा असं चेपला जातोय ना, मराठी माणसाला जेव्हा असं प्रेशर टाकलं जातंय ना, मराठी माणूस खोट्या आमिषांना बळी पडून नाचतोय ना, तेव्हा माझ्यासारख्या माणसाला खूप वाईट वाटतंय.
काय चाललंय? आज सकाळी 3 मेसेज टाकले, प्रतिक्रिया निगेटिव्ह यायला लागल्या. मात्र दुपारनंतर मात्र लोक म्हणले, मळवीकर साहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, EWS मध्ये मराठा समाज बाहेर फेकला गेला. आता दुपारनंतर म्हणतात, अहो म्हणतात ती छगन भुजबळ बोलले साहेब, तुम्ही बोलला ते बोलले. आता पण म्हणतात सदावर्ते म्हणतात की EWS मध्ये बाहेर गेले. म्हणजे सदावर्ते बोलल्यानंतर, छगन भुजबळ बोलल्यानंतर आमच्यासारख्या माणसांचं, सर्वसामान्य माणसांचं मत पटतंय, इतर लोकांचं मत पटत नाही. का? कारण आम्ही सर्वसामान्य आहोत. आणि ते सर्वसामान्य म्हणून मी सर्वसामान्य लोकांना सांगतोय, मराठा समाजाला प्लीज, म्हणजे माझ्या सगळ्या मराठा समाजाला, महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती आहे, जे लोक म्हणजे ऐकतात ना त्यांना विनंती आहे, आपण अभ्यास केला पाहिजेत, आपण काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. जेव्हा तुमच्या समोर एखादा विरोधक जर बोलेल तर सदावर्तेचं पण म्हणणं ऐकून घ्या, कारण आहे त्याला सोमवारी त्याच्यावरती लक्ष ठेवा, त्यांनी काय दाखल केलंय कोर्टामध्ये. अरे मराठी वकिलातले जे मुंबईला वकील आहेत त्यांनी सगळे पुढे येणं गरजेचं आहे. या तुम्ही मराठी वकील जेवढे मुंबईमध्ये आहेत ना त्यांनी पुढे या, त्यांनी काय दाखल केले ते बघा, त्याच्यावरती तुमचा अभ्यास करा, तो अभ्यास कोर्टासमोर मांडा आणि त्याच्यानंतर पुढे या. तो अभ्यास नसताना हे जर आम्ही सगळं करत गेलो ना, खूप चुकीचं होतंय. आणि जरांगे पाटील साहेब, मी तुम्हाला सॅल्यूट करत आलोय, प्रत्येक वेळी आम्ही तुमचा स्टेटस ठेवत आलोय. आजही बरं वाटतंय की तुमची, अहो मी माझं विमानाची तिकीट दाखवतो साहेब. आज आम्हाला समाधान एका गोष्टीचं होतंय की आता पुढचे जे 3-4 दिवस आंदोलनाचे आहेत, कारण आम्ही शेवटी आंदोलक आहोत. इथून पुढचे दिवस आहेत तुमच्या बरोबरच एक वेगळ्या पद्धतीने फार मोठा नाही खरं खारीचा वाटा आम्ही उचलण्यासाठी तयार होतो. तोपर्यंत आज सकाळी बघतो तर आंदोलन माघार काय मिळवलं हे आजच्या आंदोलनातनं काय मिळवलं सांगा. अहो गुन्हे दाखल, माझं चॅलेंज आहे, चॅलेंज. एक गुन्हा पद्धतीतला माघार होऊन दाखवायचा महाराष्ट्र शासनाने किंवा कुणी पण. म्हणजे याचा अर्थ मी निगेटिव्ह बोलत नाहीये, कारण हे कायद्यात तरतूद नाहीये. कसं करू शकताय माघारातले गुन्हे? मग जी गोष्ट सत्य आहे ती तुम्ही का स्वीकारत नाहीये? आणि गुन्हा माघार झाला ना, बरं चला, म्हणजे आमची इच्छा तीच आहे की माघार व्हावेत, नाही होतो. 167 गुन्हे घेताना आम्ही जेलमध्ये राहून आलोय, दररोज भोगतोय, हे सगळं आम्ही सगळं बघत आलोय. तुमच्यासाठी कायदा वेगळा नाहीये. मग तुम्ही मागणी ठेवताना तुमच्या बरोबर वकिलांची फळी आहे की नाही? तुमच्याबरोबर लोक आहेत की नाही? आज तुम्ही विचार करा की देवेंद्र फडणवीस नागपूरमधनं का बोलतात? का अजित पवार तुमच्या कार्यक्रमामध्ये येऊ शकत नाहीत? का शिंदेनी पुढे येऊन निर्णय दिला, कशासाठी दिला? लोकसभेची निवडणूक कधी आहे? तुम्ही आजच्या आंदोलनात काय मिळवला? सगळे सोयरीचा अर्थ काय? गुन्हे माघार होत नाहीत, मराठा आरक्षण मिळू शकत नाही, राहायला सरसकट कुणबी दाखले ते तुम्ही देऊ शकत नाही. मग नेमकं काय मिळवलं आंदोलनातनं? उद्यापासून परत परीक्षा चालू होणार, उद्यापासून परत एकदा त्याची शहानिशा होणार, परत तुम्ही म्हणणार की आम्ही परत आंदोलन करू. आंदोलन करण्याबद्दल साहेब काय नाही, आंदोलन केलीच पाहिजेत. आंदोलन हे भारतीय राज्यघटनेचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. आम्ही सुद्धा आंदोलन केलेली आहेत आणि आंदोलन करत असताना, सर्वसामान्य आंदोलन करत असताना जरांगे पाटील साहेब हे तुमचं विश्वातलं आंदोलन आहे. मी तुम्हाला का मानतोय माहितीये? तुम्ही फक्त त्या जालनाचे नाही आहात, तुम्ही फक्त महाराष्ट्राचे नाही आहात, तुम्ही या फक्त देशाचे नाही आहात, हे जगामधलं एक नंबरचं आंदोलन आहे, जगामधलं. आणि त्या जगामधल्या आंदोलनाचं आज तुम्ही वाशीमधनं परत येताना ही मोठी जीवनातली चूक केलाय. ह्या जी चूक तुमची आहे ना, ही तुम्हाला होण्याचं कारण असं आहे की तुम्ही ऍक्च्युली आत जाऊन उपोषण गरजेचं होतंच, कारण असं होतं त्याच्यामुळे केंद्र शासनाला जाग येणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत केंद्र शासन जागा होत नाहीये तोपर्यंत काही होत नाही. आणि केंद्र शासन कधी जागा होऊ शकते, जेव्हा तुम्ही मुंबईच्या त्या आझाद मैदान किंवा जी आतली जी सगळी मैदान होती ती मैदान मारली असती, डेफिनेटली नरेंद्र मोदी साहेब सगळे जागे झाले असते. मात्र आज तुम्ही युद्ध जिंकलात, सगळ्यांचं तेच आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा आयुष्यभर तह केले गेले. का त्यांना एवढं मानतात? त्यांचे तह जे होते ना ते आयुष्यभर सर्वसामान्य माणसांसाठी होते, ते जिंकले होते. आज वाईट एका गोष्टीचं हे सगळे म्हणजे लाईव्हचा एंड करताना आम्ही तहात जे हरलोय म्हणतात ना, सगळे मेसेज वगैरे येते, खरोखर हो ह्या तहामध्ये तुम्ही काहीतरी गोष्टींचा विचार करायला पाहिजे होता. तेव्हा माझी सगळ्या मराठी बांधवांना विनंती आहे की आपण जायचं आहे, भलेही निगेटिव्ह प्रतिक्रिया पडतील, काय पडतील काय पडतील नाही, ह्या म्हणजे कमेंट आणि इतर गोष्टीवरून आपल्याला कुणाचंच हे नसतंय. सत्य परिस्थिती स्वीकारली पाहिजेत. मराठा आरक्षण 52%च्या बाहेर गेल्यामुळे आपल्याला मिळू शकत नाहीये, ते केंद्र शासनाच्या ताब्यात आहे. त्याच्यासाठी मी पूर्वी पण सांगितलं, खासदारांना टार्गेट केलं पाहिजे. जसं मला माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातला तो मंडलिक जे आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल, माने आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल, कारण ते इथलं नेतृत्व करतात. असं प्रत्येक जिल्ह्यातले जे खासदार आहेत त्यांना टार्गेट करावं लागेल, त्यांना जाब विचारावं लागेल. जाब असा विचारावा लागणार नाही की ते दिल्लीमधनं इथे येताच कामा नये, हे मागे पण मी सांगितलं होतं. सरसकट कुणबी दाखले मिळू शकत नाही, पूर्वी पण सांगितलं, आज तुम्ही बघताय प्रत्यक्ष. आणि सगळे सोयरे मराठी शब्द आला आणि ब्लड रिलेशन इंग्लिश शब्द आला, काय फरक केला तुम्ही समजत नाहीये. आणि गुन्हे दाखल साहेब, एक वकील म्हणून सांगतो, माघार होऊ शकत नाहीयेत. त्याच्यामुळे आजचं जे एकंदरीत जे आंदोलन जे झालं, तुम्ही जी माघार घेतली ही मराठ्यांची फसवणूक झाली. वाईट वाटतंय, अशी मराठ्यांची फसवणूक होऊ नये. कारण माझा बिचारा भाऊ जेव्हा मुंबईमध्ये नाचतोय, जेव्हा सगळे सेल्फी ठेवतात, जेव्हा सगळे कार्यक्रम करतात, एका गोष्टीची खंत वाटते की तुम्ही नेतृत्व करणारी माणसं आहात, नेतृत्वावरती विश्वास असतोय. आज त्या बिचाऱ्यांना समजत नाही कायदा काय, मात्र झोपताना कुठेतरी विचार करतात की माझ्या बाय म्हणजे लेकरांना पुढे भविष्यात काहीतरी मिळणार आहे. आणि लेकरांना जर मिळायचं असेल तर आम्हाला मला वाटतंय की सगळ्यांना कायदेशीर जर पुढे जाऊनच आम्ही हे मिळवू शकतोय, नाही तर तसं जर आम्ही फक्त आंदोलन करून जर मिळवायचं म्हटलं तर हे आंदोलन माझ्या मते 100% अपयशी झालंय, कायदेशीर फक्त हे मिळवण्यासाठी. मात्र दुसरा फायदा एवढाच झालाय, मराठ्यांची ताकद काय, मराठा कसा एकजूट होऊ शकतोय, मराठा काय दाखवू शकतोय, हे मात्र जरांगे पाटील साहेब तुम्ही दाखवला, त्याबद्दल तुम्हाला सॅल्यूट. मात्र त्याच वेळेला कुठंतरी युद्ध जे होतं पृथ्वी तलावरचं तुम्ही जिंकलाय, फक्त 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 ह्याच्यावरती जिंकलेलं नाहीये. पृथ्वी तलावरचं मी का म्हणतोय, असं आंदोलन ह्या पृथ्वी तलावरती कुणी केलं नाही, जे जरांगे पाटलांनी केलं. मात्र रात्रीचा तुमचा निर्णय 100% अपयशी झाला. तुमची पुढे आगेकूच गरजेची होती, कारण त्या आगेकूचवरती आमच्या नरेंद्र मोदी साहेबांना जाग आली असती आणि एक वेगळा निर्णय झाला असता. कुठंतरी आपण मराठे फसलोय, कुठंतरी तहामध्ये हारलोय, हे मान्य करावं लागेल. तेव्हा माझ्या सगळ्या बंधूंना विनंती आहे, काही जे लोक उद्यापासून जे कोर्टात जातील किंवा इतर जातील, थोडासा अभ्यास करा, त्यांचं पण म्हणणं ऐकून घ्या. आणि हे सगळं करत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्र होत असताना ह्या राजकीय लोकांना मात्र जाब विचारावं लागेल. अजूनही कुणीही सत्य समजतंय, बोलायची भानगडीत पडत नाहीत, वकील लोक पण पडत नाहीत. मी सांगितलं की त्यांना भीती आहे कुठेतरी की आम्ही बोललो तर काय होईल. तेव्हा आम्ही मराठा समाजाने इथून पुढे जे सदावर्तेचं शेवटचं जे वाक्य होतं, मला ते वाक्य ऐकून खूप वाईट वाटलं, वाचाल तर वाचाल. त्यांनी जे वाक्य बोलले बघा आज त्यांच्या मुलाखतीमध्ये, मला पण वाटते जावं त्यांना कानपटात दोन मारावे किंवा आणि काय करावं असं खूप वाटतंय. हो, नाही करता येत नाही. का करता येत नाही सांगा. त्यांनी सांगितलं की तुम्ही भारतीय राज्यघटना जी आहे ती बदलण्याची ताकद कुणाजवळ आहे हो? कायदे बदलण्याची ताकद कुणाजवळ आहे हो? ती खासदाराजवळ नाही, दिल्लीमध्ये आहे. तुम्ही ती करा, ती बदला. जोपर्यंत आपण ते करत नाही तोपर्यंत यशस्वी होणार नाही. भलेही आज हे सगळे अध्यादेश निघतील, नोटिसा निघतील, काही लोकांची म्हणणी मागवण्यात येतील. बघा तुम्ही, ही फक्त लोकसभा निवडणुकीसाठी चाललेली शिंदे सरकारची आमच्या तयारी होती. आज शिंदे सरकार यशस्वी झालेत, शिंदे साहेब पुढे यशस्वी झाले, मात्र मराठ्यांना मात्र फक्त आणि फक्त गाजर हातात दिले. आणि ते गाजर लक्षात घ्या आणि पुढची आपण काय रणनीती करायची हे सगळ्यांनी ठरवा. ह्याच्यासाठी माझी पहिल्यापासून विनंती आहे की आपण सगळ्यांनी कुठंतरी ह्या सगळ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. उगीच वाहत आपण मराठा समाज जाऊन समाजासमोर हसं करून घेऊया नको. जसं आज ते जे ढोल ताशावरती जे नाचत होते ना, माझ्या पाटणे फाट्यावरती सुद्धा आज सगळे माझे मित्रमंडळी सगळे करत होते, मी नाही सहभागी झालो. मी दिवसभर आज टेन्शनमध्ये होतो, पूर्ण दिवसभर. माझ्या लाईफमधला आजचा ब्लॅक डे मी समजतोय एवढ्यासाठी की सत्य परिस्थिती मला समजत होती. आज सकाळी मी मांडली, मात्र दुपारनंतर मात्र सदावर्ते, छगन भुजबळ, निखिल वागळे आज दुपारनंतर मांडली. मला पण एका गोष्टी समाधान आहे, जी मी सकाळ सकाळी जी प्रतिक्रिया दिली तीच प्रतिक्रिया दुपारनंतर सगळ्यांच्या नजरेत निघाली. ह्याच्यासाठी मला पण वाटलं की बा आपण कुठेतरी मांडलं, सत्य मांडलं. परत एकदा माझ्या मराठी भावांना विनंती करतोय, मराठी सगळ्या जनतेला विनंती करतोय, आपल्याला आरक्षण मिळायचं असेल तर आपण वेगळी पद्धत अवलंबणं गरजेचं आहे. हे जे उद्यापासून जे दाखले निघणार आहेत हे ज्याच्यामध्ये काही मिळणार नाही, फक्त आणि फक्त शिंदे सरकार, उद्याचे खासदार, उद्याचा पंतप्रधान, उद्याच्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. तोपर्यंत तुम्ही 2 महिने आता निश्चिंत राहा, कारण उद्यापासून त्यांनी जी रणनीती आखली ती सक्सेस करतायत. फक्त मराठी समाजाला मी एक विनंती करेन, शाणे व्हा, आपण शाणे होऊया आणि ह्या गोष्टीवर नजर ठेवताना कुठंतरी चाणक्य नीती जी असते ती इथून पुढे आपल्याला वापरावी लागेल, तरच आपण याच्यामध्ये यशस्वी होऊ, नाहीतर यशस्वी होणार नाही आहोत, एवढं लक्षात घ्या.
काही जणांना खूप कटू वाटेल, समजून घ्या मित्र माझी हे एवढेच म्हणजे मला खात्री आहे की माझे बांधव माझी व्यथा समजून घेतील. मी कायद्यावरती आज बोललो नाही, कारण का कायद्यावरती बोलण्यात भरपूर आहे. का बोललो नाही? कारण माझा मराठा समाज कुठंतरी वाहत चाललाय. हा वाहत जाताना खूप वाईट होतंय, कुठेतरी दुःख होतंय, खूप त्रास होतोय. म्हणून फक्त मी तुमच्याशी मत मांडण्याचा प्रयत्न केला. आज बऱ्यापैकी लोक सगळे लाईव्ह होते, बऱ्याच लोकांनी मतं मांडली. मला समजून घ्या, तुमचा भावाला समजून घ्या आणि तुम्ही समजून घेणार ह्याची खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.